लवडा हे दुसरं घेऊन
तुम्ही आता स्क्रीनवर जो व्हिडिओ पाहिला, हे पाहून तुम्हाला काय वाटलं? हे विद्यार्थी फिरायला गेले पावसात का बयाड झाले, असेच धावून राहिले? हे महाराष्ट्र सरकारने 2024मध्ये जी पोलीस भरतीची फिजिकल टेस्ट राबवली आहे त्याचे दृश्य आहे. आता भर पावसामध्ये हे लोक फिजिकल घेत आहे. म्हणजे मला असं वाटून राहिलं की महाराष्ट्रामध्ये लवकरच शत्रूचा हल्ला होणार आहे, तिकडे युक्रेनमध्ये वगैरे युद्ध चालू आहे, असं काही होणार आहे का आपल्याकडे? कारण आपल्याकडे पोलिसांची काही कमतरता आहे. असं काय इमर्जन्सी आहे की यांना या भर पावसात ही भरती घेण्याचं काम पडलं? इमर्जन्सी आहे, पण ही शत्रूची नाही, राजकीय इमर्जन्सी आहे. म्हणजे आपल्या राजकीय स्वार्थासाठी या पोलीस भरतीच्या मुलांचा हा स्वप्नांचा बळी देत आहे सरकार. एक विद्यार्थी जेव्हा पोलीस भरतीसाठी तयारी करतो, आपल्या आयुष्यातले 4-5 वर्ष तो त्या ग्राउंडवर घासतो, अक्षरशः घासतो. पण या दिवसासाठी त्यांनी तयारी केली होती का की आम्ही भर पावसामध्ये धावू आणि आनंद घेऊ, वा वा पर्यटनाला गेलो आम्ही. महाराष्ट्र सरकार, Devendra fadanvis साहेब यांचे खूप खूप आभार, आम्हाला पावसाळ्याचा मुहूर्त दिला तुम्ही, म्हणजे निसर्गाची किमया पण होऊन राहिली आणि मजा पण येऊन राहिली आम्हाला 1600 मीटर धावासाठी. साहेब तुम्ही 1600 मीटर धावा ना फडणवीस साहेब, धावता कशाला, चालूनच दाखवा पावसामध्ये. म्हणजे आपल्याला जे काहीच जमत नाही असे काहीही प्रयोग करायचे का? काय अर्जंट होतं ही भरती एवढ्या पावसात घेणं? काय अर्जंट होतं? किती विद्यार्थ्यांनी निवेदनं दिली की पावसाळ्यात ही भरती घेऊ नका, विद्यार्थ्यांनी आंदोलन केले, तुम्ही पुढे घ्या, पण ऐकायला तयार नाही. मेरी मुर्गी की एक ही टांग. आता दुसरा व्हिडिओ पहा. या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा लॉजिक काय आहे. आता विद्यार्थी 1600 मीटर हा जो मेन इव्हेंट आहे, खूप कठीण इव्हेंट आहे हा 1600 मीटर. 1600 मीटर हा इव्हेंट खूप कठीण आहे. त्यातही तो ग्राउंडवर विद्यार्थी एक राऊंड 400 मीटरचा असतो. असे 4 राऊंडचे विद्यार्थी ते 2 वर्ष 4 वर्ष जेवढी वर्ष प्रॅक्टिस करतात ते या 400 मीटरच्या राऊंडची प्रॅक्टिस करतात. आणि 400 मीटरच्या राऊंडची प्रॅक्टिस केल्याने त्या विद्यार्थ्याची जी स्पीड आहे या राऊंडवर तो मेंटेन करू शकतो, त्याला तशी सवय आहे. पण सरकारने नवीन फंडा काढला आता रोडवर 400 मीटर. आता रोडवर जेव्हा 400 मीटर आहे, हा विद्यार्थी इथपर्यंत गेला आणि इथून वापस आला, तर या ठिकाणी त्याला पलटण्यासाठी कितीतरी अडचणीचा सामना करावा लागते हे त्यालाच समजन जो 400 मीटर मारते, ज्याच्याकडून 400 मीटर चालणंही नाही होत त्याला काय समजणार आहे. म्हणजे तुम्ही फिजिकल टेस्ट विद्यार्थी कशा पद्धतीने करते याचा आढावा तरी घेतला का? तुमच्याकडे एवढं मोठं पोलीस बळ आहे, ते परीक्षा देऊनच लागलेले आहे का टेबलाच्या खालून देऊन आलेले आहे कोणी? त्यांना माहीत आहे कशा पद्धतीनं धावायचं आहे. तुम्ही काही पहिल्यांदा भरती घेत नाही आहे. मग भरती जेव्हा आपण नेहमी घेतो, आपल्याला माहीत आहे की कशा पद्धतीने होते आणि विद्यार्थी ज्या पद्धतीनं प्रॅक्टिस करतात तुम्ही तसं एन्व्हायरमेंट त्यांना का अवेलेबल करून दिलं नाही? म्हणजे काहीही मनमानी कारभार करायचा, विद्यार्थी गरीब विद्यार्थी आहे, यांचं ऐकणारं कोणी आहे नाही, महाराष्ट्रामध्ये अपोजिशनही तसंच आहे, म्हणजे असं खूप काही जोराने आवाज उचलत नाही अपोजिशन. ठीक आहे, म्हणजे सरकारलाही भरतीच नसती घेऊ दिली, पण अपोजिशन हे आपलं काम करत आहे. हो, आम्ही काहीतरी करून राहिलो म्हणून करून राहिलो, बाकी काहीच नाही. अपोजिशन मेल्यासारखंच आहे आपल्या महाराष्ट्रातलं. 17,471 पदांची भरती केली असं बँड वाजवून सांगणार आहे निवडणुकीमध्ये की आम्ही एवढे मोठ्या पदा भरलेले आहे, मागच्या वर्षी 18,000 समथिंग पदाची भरती केली, एवढ्या मोठ्या मोठ्या भरत्या काढल्या. हो, मान्य आहे, भरती काढली इथपर्यंत खुशी आहे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांनाही आनंद आहे, मलाही आनंद आहे. पण ती आताच का घेतली, का असं इमर्जन्सी होतं? तुम्हाला जर घ्यायचीच होती भरती तर तुम्ही एप्रिलच्या आधी घेऊ शकले असते, तुम्हाला कोणी रोखलं नव्हतं, थोडी आणखी आधी घेऊ शकले असते, किंवा मग एवढीच घ्यायची आहे तर नंतर घेतली असती. किती विचित्र विचित्र चित्र येऊन राहिले. मी फोटो दाखवतो तुम्हाला स्क्रीनवर आता. म्हणजे अक्षरशः विद्यार्थ्याचा जिथं पाय ठेवायची इच्छा नाही त्या ठिकाणी विद्यार्थ्याला थांबावं लागून राहिलं, वाट पाहावं लागून राहिलं की पाऊस जाईल मग कसा तरी मी धावील. म्हणजे त्या विद्यार्थ्याची मानसिकता काय राहत असेल ना, त्याचं पूर्ण मनाचं खच्चीकरण झालेलं आहे. पण तुम्हाला वाटत आहे की 17,471 मुलं आपल्याला मतदान करतील, त्यांच्या परिवाराला करतील, ठीक आहे करतील, पण हे 17,471 जागांसाठी 18 लाख फॉर्म आले आहेत. आता जे लागणार नाही ना ते आपल्या अपयशाचं खापर पूर्णच्या पूर्ण तुमच्यावर पडणार आहे. मग तुमच्यावर जेव्हा खापर फोडन तर हे उरलेले एवढे काढून टाका इथून. तर उरलेले जे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या घरचे हे तुम्हाला मतदान करण का, हे तुमच्या विरोधात करण. म्हणजे आपला राजकीय स्वार्थ पाहताना थोडंसं अंकगणितही पाहिलं असतं, विचार केला असता की या वातावरणाचा काय इम्पॅक्ट पडू शकतो. एवढंच तुम्हाला घेणं अर्जंटच होतं तर एक GR काढला असता आणि GRमध्ये म्हटलं असतं की आम्ही पहिले पेपर घेऊ आणि पेपरमध्ये जे मग पास होईल विद्यार्थी त्यांना आम्ही फिजिकलसाठी नंतर हिवाळ्यामध्ये बोलवू, तरी तेवढा फरक नसता पडला, कारण याच्या आधीच्या काही भरत्या झाल्या आहे अशा. पण तुम्ही असंही नाही केलं, तेव्हाच काढलं असतं, प्लॅनिंग केलं असतं ना तेव्हा की आपल्याला लोकसभेच्या निवडणूक आहे, एप्रिल मेमध्ये निवडणूक आहे, मग तिकडे शपथविधी वगैरे चालणार आहे, आपल्याला जावं लागेल तिकडं, आपल्याकडे वेळ नाही, पुन्हा इकडची राजकीय पोळ्या भाजायच्या आहे, तर मग आपण असं काहीतरी करू शकतो बा. एवढं सुद्धा साधं प्लॅनिंग नाही करता आलं का तुम्हाला? गंभीर आहे, म्हणजे तुम्ही किती गंभीर आहेत पोलीस भरतीच्या बाबतीत आणि त्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांच्या बाबतीत हे याच्यावरून दिसून येते. तर बघा, विचार करा आणि विद्यार्थ्यांची माफी मागा जमलं तर. धन्यवाद.